जगभरातील जवळपास 120 देशांमध्ये ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा हा जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो. महिलांना स्तनपानाचं महत्त्व कळावं, तसेच आईच्या दुधामुळे बाळाला होणारे फायदे कळावे, स्तनपानामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारे दुष्परिणाम सोबतच गंभीर आजारांचा धोका कमी होतो, याबाबत जनजागृती व्हावी म्हणून स्तनपान सप्ताहाचं आयोजन केलं जातं. याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा रुग्णालयामध्ये देखील स्तनपान सप्ताह आयोजित करण्यात आला होता. जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या हस्ते स्तनपान सप्ताहाच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. परिचारिकांनी पथनाट्य सादर करत स्तनपानविषयी जनजागृती केली. तसेच जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या आवारात पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. जिल्हा शल्यचिकित्सक दत्ता देगावकर, डॉक्टर विशाल पाटील यांनी गरोदर माता आणि स्तनदा मातांना सखोल मार्गदर्शन केलं. दरम्यान स्तनपान सप्ताहामध्ये अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महेश भडांगे, डॉक्टर अश्विनी भांबरे, गीतांजली सोनोने, मोहसिन मुल्ला, उमेश साने, सहाय्यक आदी सेविका वंदना मोरे, प्राचार्य मयूर गीते, परिसेविका प्रतिभा घोडके यांच्यासह रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.